तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपले YouTube channel incredible M S R T सीवरती. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये चंद्रपूर आगारातर्फे नवीन शिवाई बससह चालू करण्यात आलेला राजुरा यवतमाळ या बस शेड्यूलविषयी माहिती सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि चला आता चालू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. तर मित्रांनो, राजुरा यवतमाळ हा शिवाई बस शेड्यूल चंद्रपूर आगार चंद्रपूर विभाग ऑपरेट करत असून सध्या या मार्गावर हा एकच बस शेड्यूल चालू आहे. तर मित्रांनो, आधी ही बस चंद्रपूरवरून राजुराला जाते आणि मग बोर्ड चेंज करून राजुरावरून ही बस बल्लारपूर, चंद्रपूर, भद्रावती, वरोरा, वणी, मारेगाव मार्गे यवतमाळला जाते आणि हा यवतमाळ मुक्कामी बस शेड्यूल आहे. बाकी मित्रांनो, राजुरा ते यवतमाळचं डिस्टन्स लगभग दोनशे दहा किलोमीटर आहे आणि हे डिस्टन्स पार करायला या बसला जवळपास साडेचार ते पाच तास लागतात. बाकी मित्रांनो, या शिवाई बसचं राजुरा ते यवतमाळचं फुल तिकीट पाचशे छप्पन रुपये आहे आणि हाफ तिकीट दोनशे अठ्ठ्याहत्तर रुपये आहे आणि चंद्रपूर ते यवतमाळचं फुल तिकीट चारशे सत्याहत्तर रुपये आहे आणि हाफ तिकीट दोनशे एकोणचाळीस रुपये आहे आणि इतर ठिकाणचे तिकीट दर पुढे व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तसेच मित्रांनो, राजुऱ्यावरून ही बस दुपारी दोन वाजता सुटते आणि यवतमाळला ही बस संध्याकाळी साडेसहा ते सात वाजेपर्यंत पोहोचते आणि यवतमाळवरून ही बस सकाळी साडेपाच वाजता सुटते आणि राजुराला ही बस सकाळी दहा साडेदहा वाजेपर्यंत पोहोचते आणि इतर ठिकाणचा टायमिंग आणि इतरही माहिती जी आहे ते पुढे व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि ही बस ऑनलाईन रिझर्वेशनासाठी सुद्धा उपलब्ध आहे.